मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि सकाळचे नऊ वाजले आहे. आपण आजच्या या ब्लॉग व्हिडिओला सुरुवात केली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही ना कमेंटमध्ये जा, तिथं हायपी एक ऑप्शन आहे, तर नक्कीच हायपी करून घ्या मित्रांनो. चला तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. चला आज आपण शेतामध्येच काम आहे मित्रांनो, तर ते करणार आहे. तर चला हा व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आमच्या घराजवळच असलेलं वावर, म्हणजे वावरामध्ये आम्ही भुईमुग लावलेला आहे मित्रांनो. हे कोण हे पूर्ण भुईमुग लावलेला आहे मित्रांनो. या भुईमुगात पण गवत झालेलं आहे. हे बघू शकता काय लाल माठ केना बरंच काय गवत झालेलं आहे, ते पण खुरपायचं आहे मित्रांनो. पण आज दुसरं काम करायचं आहे मित्रांनो. तर हे बघू शकता पूर्ण आम्ही हाताने भुईमुग लावलेला आहे. तर मित्रांनो, भुईमुग हाताने लावण्याचा हाच फायदा की जे काही सगळे झाड आहे ते एकदम व्यवस्थित उतरतात आणि नंतर आपल्याला सांदाव पण लागत नाही मित्रांनो. हे कोण एकदम मस्त झाड झाले आहे हे कोण. तर पूर्ण वावरामध्ये आम्ही हातानेच भुईमुग लावलेला आहे बरं का ह्या. तर मित्रांनो, आमच्या बांधाच्या कडाला झाडं असलेले कोराळाचं झाड, तर या कोराळाच्या झाडाची भाजी पण मस्त होती पानांची बरं का. अशी कवळे डेरांची भाजी करावं लागते मित्रांनो. तर ही एक मस्त एक रानभाजी आहे मित्रांनो. तर याची पण एका दिवशी आपण भाजी करणार आहे. पण मित्रांनो आज आपल्याला वेळ नाही, त्यामुळे मग आज आपल्याला जे काय फरशी लावेल आहे त्या वावरामध्ये आपल्याला हे बांबू आहे ते लावायचे आहे. त्यासाठी आपण या झाडावरतीच ते बांबू ठेवलेले आहे, ते पण काढायचं काम चालू आहे मित्रांनो. हे पण हे इथं बांबू काढलेले आहे, आता हे आपल्याला घेऊन जायचे आहे मित्रांनो. मित्रांनो आज काम असल्यामुळे गावात पण गेलो नाही. हे इथं बांबू आहे ते पण आपल्याला न्यायचे आहे. तर चला आता हे काम करून घेऊ. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ कंटिन्यू येणार आहे, तर नक्कीच सपोर्ट करत जा मित्रांनो. चला आता हे बांबू आहे ते आपण खाली नेणार आहे. तर मित्रांनो आपण ना आता हे बांबू इकडं हे वावरात आणून टाकले आहे मित्रांनो. हे कोण हे वावरात फरशी बरं का मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का नाही काय माहित फरशी वाल. तर या वावरात हे डाम काठी चालू आहे. हे कोण मित्रांनो तिकडून बांबू लावले आहे मित्रांनो. इकडं अजून लावायचे आहे काठ्या. या हे तार आहे मित्रांनो, हे तारीन बांधून घ्यायचे आहे. तर चला आता हे काम करूनच घ्यायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने चालू आहे आज मित्रांनो काम. हे कोण गेली पण वाढून गेले आहे मित्रांनो बरं का.
हे कोण तुम्हाला वाल माहित असं नाही, फरशी वाल. हे कोण हे शेंगा बारीक बारीक राहत राहतात ना, तर तो वाल लावलेला आहे मित्रांनो ह्या वावरात. तर त्याला चालू आहे डाम काठी मित्रांनो. म्हणलं चला आज एखादा ब्लॉग व्हिडिओ बनवूया आपल्या शेतामध्येच. सकाळचे आता जवळपास साडेनऊ वाजले मित्रांनो, गुरुवार आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे चला आता व्हिडिओ कंटिन्यू बघा बरं का मित्रांनो. या वावरात पूर्ण डाम काठीचा चालू आहे काम मित्रांनो. हे पण वातावरण पण आज सावलीच आहे मित्रांनो, कारण आज हा बाळच आहे, ऊन पण नाही मित्रांनो. हे पण कारण आता पाऊस पडायला पावसाळाच आहे तेव्हा मग वातावरण तर डेंजरस असणार मित्रांनो. हे पण मित्रांनो मित्रांनो ह्या वावरात हे दिसत असलेले पूर्ण फरशी बर का. हे पण हे फरशीचे येल किती लांब आले आहे. हे पण हे येल आता बांधायच आले आहे. पण कस काय मग पानं बिन लगेच त्याला शेंगा येतात बरं का मित्रांनो, फुलं बिलं आले. हे हे पण मित्रांनो या वावरात बटाटे होते बरं का मित्रांनो, ते पण बटाटे आहे. हे पण हे हे बटाट्या झाड, हे त्याला फुलं बिलं आले आहे पण. तर मित्रांनो तेव्हा काय झालं, बटाटे जे राहिले असेल ते उगले आहे ना. हे कोण बटाटे उतारले आहे. चालू आहे डाम काठी मित्रांनो. मित्रांनो बघा कंटिन्यू व्हिडिओ बरं का, कारण आपली शेताचेच कामं चालू असतात, त्याच्यामुळं वेळात वेळ काढून तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. त्यामुळं तुम्ही जे काय कमेंटमध्ये आहे ते हायपी, तर हायपी नक्कीच करा बरं का मित्रांनो. नवीन ऑप्शन आला आहे, कमेंट असं इकडं वडलं का बरोबर हायपी ऑप्शन असतं, तर नक्कीच करा हायपी बरं का मित्रांनो. हे कोण आता काम चालूच आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे पण आता जवळपास काठ्या लावून झाल्या आहे. पूर्ण हे जे काय आमचे फरशीवाला आहे त्याला आता काठ्या लावून झाले आहे, बांधायचं काम चालू आहे मित्रांनो. हे पूर्ण वावरामध्ये ना फरशी बांधायचं काम चालू आहे. आत्ताच पाणी सोडलं आहे मित्रांनो ड्रिपने, थोडंसं व पाणी पण कमी चालतं म्हणलं चला. हे पण पाणी सोडलेलं आहे मित्रांनो, लवला दिसत असेल मित्रांनो. चालू आहे पाण्याचं, पाणी पण सोडलं आहे. पण झाड तसे फुटले आहे बरं का मित्रांनो. हे पाणी पण चालू आहे आता, इकडून बांधून झालं आहे, इकडं बायको बांधतच आहे बरं का. शेतात काम हे चालूच राहतं मित्रांनो. हे पण अशा पद्धतीने इकडं बांधून जात आहे, जसं डांबळ केलं आहे तर बांधायचं पण काम चालू आहे मित्रांनो. शेतीमध्ये काम चालूच असते, बरोबर व्हिडिओ पण काढतो मित्रांनो बरं का.
झालं का बांधून? हा
निम्मा वावर बांधायचं झालं बांधून.
निम्मा अजून निम्मा वावर राहिला आहे.
मग
माझं काम चालू होतं मित्रांनो. हे पण तिकडं पुढं जे काठे आहे तिकडं लावायचं काम चालू होतं. हे पण बरेच आता उभं केलं आहे डांबलं सगळंच. हे पण तार वडून पूर्णपणे हे बा बांधायचं काम चालू झालं आहे मित्रांनो. मित्रांनो पाणी चालू आहे. इकडं नळी का काय फुटली आहे तर तिकडं जायचं आहे मित्रांनो. कारण ज्या काय खारोड्या आहे त्या पण नळ्या करंतात ना. हे पण इथं पहा नळी फुटली आहे, तर त्याच्यात आपण काडी खोसून देऊ. आता त्याला जॉयनर आहे ना आणला. हे पण हे मित्रांनो दिले आहे काड्या खोसून, कारण जॉयनर पण नाही, ही नळी फुटेल होते ना. हे पण चालू आहे पाणी सगळीकच. या येल पण बरेच मस्त वाढले आहे. पण हे वालवड आहे मित्रांनो, इथं बी कमी पडलं मग दिले ते तीन एक साऱ्या वालवडीच्या लावून. पण आता चालू आहे मित्रांनो पाणीच. हे पण आमचं कसं काय मग आमची फरशीवाल कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. हे पण बायको तिकडं आता बसले आहे बोरीच्या झाडाखाली. आमच्या बांधाच्या कडाला झाड आहे बोरीचं ना, आंबट बोर तुम्ही खायला असते ना आंबट बोर, ते बोर आहे. पण बायको आता दोन साऱ्या बांधल्या ह्या पण तर बसल्या कडाला. हे मित्रांनो मी पण बसतो मग काय बायको बसली तर ते म्हणते एकटील कठाळ येतो. हा एकटील कठाळ येतो,
हा ना, बोलाय कोण नाही, चालाय कोण नाही, सांगाय कोण नाही.
चालाय का लागत बोलाय का काय सांगायचं आहे? हा
बस म्हणून.
बस. <laughs> आता तूच आहे मालकीन तेव्हा आता तू सगळी आहे तर आता तुला कोण तुझ्याच मना बसायचा का झोपायचा? हम्म चला मित्रांनो व्हिडिओ पहा कंटिन्यू मित्रांनो बरं का. हाईप करा विसरू नका कमेंटमध्ये, हाईप आलाय नवीन ऑप्शन. सकाळचे जवळपास पाच वाजले आहे मित्रांनो. हे कोण परसुरे तिकडं बुडायला गेला आहे मित्रांनो. बसला आहे म्हणलं चला आता बसूया. चला आता व्हिडिओ कंटिन्यू पहा बरं का. हे कोण बायको तिकडं गेली उठून, ती बसली होती इथं, ती पुढं गेली. शुभ सकाळ मित्रांनो. आज दुसरा दिवस आहे. काल आपलं जे काय फरशीचं वावर आहे तिथं काम चालू होतं मित्रांनो बरं का. आता सकाळी सकाळीच उठलो आहे, आंघोळ बिंघोळ मस्त केली आहे. म्हणलं चला काल आहे तो व्हिडिओ नंतर काढला ना मित्रांनो, त्याच्यामुळे म्हणलं चला व्हिडिओ कंटिन्यू करू आणि तुम्हाला आजचा पण व्ह्यू दाखवूया. आज सकाळी सकाळी ऊन पडलेलं आहे, वातावरण एकदम मस्त आहे मित्रांनो. हे पण मस्त कपडे बिपडे एकदम मस्त आंघोळ करून रेडी झालो आहे मित्रांनो. वातावरण भारीच आहे आज. हे मित्रांनो मित्रांनो आम्ही आमच्या दारामध्ये वांगी बिंगी लावली आहे. पण वालवडीचं झाड, त्याला शेंगा पण मस्त आल्या मित्रांनो. हे पण हे पण शेंगा बिंगा एकदम भारी आल्या आहे. एकच वालवडी झाड आहे मित्रांनो. हे पण मित्रांनो आज दुसरा दिवस म्हणजे शुक्रवार आहे बरं का मित्रांनो. आणि आता चला आपण चहा पिणार आहे मित्रांनो. चालू इकडे तयारी काय हे कोण आता इकडे चहा मस्त प्यायचा आहे मित्रांनो इथं. तर चला आता मित्रांनो आपण चहा पिणार आहे. बायकोचा स्वयंपाक चालू आहे. हे द्यावर चहा माल पटक्यावर कालवण घालीत बायको गॅसवर. चला मित्रांनो चहा बी तयार झाला. हे कोण याच्यात चहा आहे, चहा याच्यात वाटला. हे आमच्या ओरिजिनल बशी आहे मित्रांनो. या चला आता बायको चहा पिणार आहे. हे कोण ओरिजिनल बशीना चहा प्यायचा आहे मित्रांनो. हे मस्तपैकी चहा सकाळी सकाळचा चहा मस्त आहे बरं का मित्रांनो. मग मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं मित्रांनो. आणि हाईप करा विसरू नका बरं मित्रांनो, कारण आपले जे काय कमेंटच्याच तिथं असा असं केलं का हाईप ऑप्शन तर तिथं हाईप करायचं मित्रांनो. तर चला मित्रांनो, चला हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. Bye bye.